नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
काही दिवसांपूर्वी चिकोडी तालुक्यातील उमराणे येथील ऊसाच्या मळ्यात झालेल्या खून पत्नीने केल्याचे उघडकीस आले आहे. 10 डिसेंबर रोजी चिकोडी तालुक्यातील उमराणे गावच्या हद्दीत ऊसाच्या शेतमळ्यात श्रीमंत इटनाळ यांचा खून झाला होता. त्याप्रकरणी चिकोडी पोलिसांनी तपास करून पत्नी सावित्रीला ताब्यात घेऊन चौकशी केली असता पतीच्या छळाला कंटाळून आपणच खून केल्याचे कबूल केले आहे. पतीला दारूचे व्यसन जडले असून मारहाण करण्यासोबतच शारीरिक व मानसिक छळ करत होता. 30-40 प्लॉट विकून मला बाईक घेऊन दे असे म्हणून वारंवार मारहाण करत छळ करत होता. इचलकरंजी माहेर असलेल्या सावित्रीचा 15 वर्षापूर्वी श्रीमंत यांच्यासोबत विवाह झाला होता. काही वर्षानंतर पती काम करत नसे, घरी काही देत नव्हता. या दाम्पत्याला मायावा, सृष्टी, सूरज, रोशनी अशी 4 मुले आहेत. तुला काय करायचे हे कर, मी काहीही पैसे देणार नाही असे सांगत होता. रोज मला दारू पिण्यासाठी पैसे दे असा तगादा लावत होता. पती ऊस तोडण्यासाठी जाऊन रात्री घरी परत येऊन दारूच्या नशेत शिवीगाळ केली, तसेच दुचाकी मला द्यावी अशी मागणी करत मारहाण केली. त्यानंतर रात्री उशिरा मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पत्नीने शिवी देऊन सोडवून घेतले. दारूच्या नशेत उद्या आपला जीव घेईल या भीतीने व वारंवार होणाऱ्या छळाला कंटाळून रात्री 2च्या दरम्यान झोपलेल्या पतीच्या डोक्यावर दगड घालून खून केला. त्यानंतर घरातील खुरप्याने व मटण कापण्यासाठी वापरण्यात आलेल्या हत्याराने तुकडे केले. त्यानंतर घरातील पाण्याच्या पिंपमध्ये घालून शेजारच्या ऊसाच्या शेतात फेकून दिले. खून करण्यासाठी वापरण्यात आलेले हत्यार व साहित्य विहिरीत फेकून देण्यात आले असल्याचे पत्नीने कबूल केले आहे. या प्रकरणी चिकोडी पोलिसांनी पत्नी सावित्री हिला अटक करण्यात आली असून या प्रकरणी चिकोडी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.